नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. भारताने पाकिस्तानवरती जे ऑपरेशन सिंदूर केले त्यावेळेसपासून पाकिस्तानमधली जी अंतर्गत दुफळी आहे तर ती नेहमीच चर्चेचा विषय ठरते. पाठीमागच्या लेक्चरमध्ये आपण जे बलुचिस्तान नावाचा पाकिस्तानचा जो प्रांत होता तर तो प्रांत आत्ता सध्या वेगळं निघायचं म्हणतोय, त्यांना वेगळा देश हवा आहे. त्या बलुचिस्तानवरती पाकिस्तान सरकार कसा अन्याय अत्याचार करते त्याच्याबद्दलचं एक लेक्चर आपण पाहिलं. भारत आणि बलुचिस्तानचे संबंध कसे आहेत किंवा बाय चान्स उद्या पाकिस्तानमधून बलुचिस्तान हा वेगळा देश तयार झाला आणि भारताला त्याचा फायदा कसा होऊ शकतो, मध्य आशियामध्ये जाण्यासाठी भारतासाठी ते एक प्रवेशद्वार कसं ठरू शकतं, तिथलं जे बंदर आहे बलुचिस्तानमधलं तर ते बंदर चीन डेव्हलप करते आणि बाय चान्स उद्या जर का बलुचिस्तान वेगळा देश झाला तर त्या बंदराचा अफगाणिस्तानमध्ये प्रवेश करण्यासाठी भारताला कसा उपयोग होऊ शकतो आणि बलुचिस्तानमधलं लोकांचं मत काय आहे याच्याबद्दल आपण या मागच्या बलुचिस्तानच्या लेक्चरमध्ये पाहिलेलं आहे. पाकिस्तानमधले हे जे चार महत्त्वाचे पार्ट्स आहेत त्याच्यातले जे तीन पार्ट्स आहेत, पहिला आहे खैबर पख्तुनख्वा, त्याच्यानंतर पंजाब आणि त्याच्यानंतर सिंध. ह्या तीन पार्टची जी सीमा आहे, जी बॉर्डर आहे, तर ती बॉर्डर भारताला तो प्रदेश शेअर करतोय. म्हणजे इथं खैबर पख्तुनख्वा हा सगळा भारत आहे, ओके, तर इथं खैबर पख्तुनख्वा, पंजाब आणि सिंध, तर हे तीन जे प्रदेश आहेत तर ते तीन प्रदेश पाकिस्तानचे भारताबरोबर बॉर्डर शेअर करतायत. आणि आपल्या भारतातून ज्या सहा नद्या जात आहेत, उदा आप तो सिंधू जल करार तो आपण सध्या स्थगित केला आहे, रद्द केला नाही, हे लक्षात ठेवा. बऱ्याचशा लेक्चरनी मोठमोठ्या यूट्यूबरनी ते सांगितलं की रद्द केला आहे, तो रद्द नाही केला आणि तो करार एकतर्फी रद्दही करता येत नाही. त्याच्याबद्दल सुद्धा आपण एक लेक्चर घेतलेलं आहे. जर का तुम्ही ते पाहिलं नसेल तर आपल्याच यूट्यूब चॅनलवरती व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती ते लेक्चर अवेलेबल आहे, ते पहा. हे अशी मोठी मोठी लोकं काहीतरी चुकीची माहिती देतात आणि त्याच्यामुळं अभ्यास करणाऱ्या लोकांचं नुकसान होतं. त्याच्यामुळे जरा जे ऑथेंटिक सोर्स आहेत, चांगल्या पद्धतीने एक्सप्लेन करतात, तर त्यांना फॉलो करा. भले आपले सबस्क्रायबर कमी असतील परंतु आपण कंटेंटबरोबर कॉम्प्रोमाइज करत नाही. ओके, तो करार रद्द केलेला नाही. त्या करारातच एक तरतूद आहे की तो करार म्हणजे भारत आणि पाकिस्तान या दोन देशामधला करार आहे, कुठल्याही देशाला एकतर्फी तो रद्द करता येत नाही असं त्या करारातलं एक कलम सांगतंय. भारतानं त्याला स्थगिती दिली. ज्या ह्या ज्या सहा नद्या आहेत, सिंधू आणि त्याच्या पाच उपनद्या, त्या भारतात आणि भारताच्या बाहेर उगम पाव पावतायत आणि भारतातून पाकिस्तानमध्ये वाहत जात आहेत. ओके, पंजाब आणि सिंधू नंतर त्या कराची इथं अरबी समुद्राला मिळत आहेत. तर त्या नद्यातलं पाणी आपण रोखून धरलंय, तो त्या कराराला तुर्तास आपण स्थगिती दिली. त्याच्यामुळं वॉटर स्ट्राईक पाकिस्तानवरती झाला आहे असं आपण म्हणू शकतो. आणि मग नंतर आपण ऑपरेशन सिंदूर केलं आणि पाकिस्तानमधली जी नऊ दहशतवादी स्थळं होती की जिथून दहशतवादी कारवाई होत होत्या तर ते आपण नेस्तनाबूत केलेली आहे. त्याच्यामुळे पाकिस्तानला एक चांगली जोरदार चपराक बसलेली आहे.
हे सगळं घडत असताना पाकिस्तानातले जे अंतर्गत भाग आहेत, उदाहरणार्थ मागच्या लेक्चरमध्ये आपण बलुचिस्तानबद्दल पाहिलं, तिथली बलूच लिबरेशन आर्मी आणि त्या लोकांचा वेगळ्या देशासाठी किंवा त्यांच्यावरती जो अन्याय अत्याचार होतोय तर त्याला वाचा फोडण्यासाठी एक वेगळा निघण्याचा त्यांचा प्लॅन आहे, बरोबर. आणि बघा इथं इराण आहे आणि इथं अफगाणिस्तान आहे, या दोन्ही देशांबरोबरचे संबंध आपले चांगले आहेत. इराणचं चाबहार नावाचं बंदर आहे तर तो भारत डेव्हलप करतोय आणि पाकिस्तानचे जे ग्वादार बंदर आहे तर ते बलुचिस्तान इथं आहे, बलुचिस्तानमध्ये, तर ते चीन डेव्हलप करते, बरोबर. बाय चान्स जर का उद्या हा बलुचिस्तान वेगळा देश झाला तर भारतासाठी एक गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे. आत्ता जर का भारताला इथल्या मध्य आशियामध्ये जायचं असेल तर भारताला अरेबियन सीमधून इथं मग चाबहार इराणमध्ये, इराणमधून पुन्हा अफगाणिस्तानमध्ये आणि अफगाणिस्तानमधून पुन्हा मध्य आशियामध्ये जावं लागतंय. जर का बलुचिस्तान वेगळा देश निघाला तर भारत भारताला डायरेक्ट या ग्वादार बंदराचा ॲक्सेस मिळेल आणि बलुचिस्तानमधून अफगाणिस्तानमध्ये आणि अफगाणिस्तानमधून मध्य आशियामध्ये भारत जाऊ शकतो. तर हा एक बलुचिस्तान वेगळ्या होण्यापाठीमागचा भारतासाठीचा फायदा आहे. आत्ता आज ज्या टॉपिकबद्दल आपण बोलणार आहे तो अतिशय इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचा टॉपिक आहे. त्याचं नाव आहे, पाकिस्तानमधलाच हा एक भाग आहे, खैबर पख्तुनख्वा. बघा हा जो तुम्हाला वरचा भाग दिसतोय, बरोबर, भारताचा जम्मू काश्मीर लडाखला हा भाग टच करतोय खैबर पख्तुनख्वा, बरोबर. पेशावर त्याचं एक मुख्यालय आहे. चार भागापैकी हा एक असणारा महत्त्वाचा भाग आहे. म्हणजे स्वातंत्र्यपूर्वी भारतातील वायव्य सरहद्द प्रांत म्हणजे सध्याच्या पाकिस्तानमधील खैबर पख्तुनख्वा, त्याला के पी सुद्धा म्हटलं जातं, हा प्रांत हा पाकिस्तानचा एक महत्त्वाचा प्रांत आहे आणि तिथेही अगदी बलुचिस्तानप्रमाणेच तुम्हाला असंतोष जो आहे तर तो धगधगत असताना दिसतोय. आतल्या गोष्टी एखाद्या देशातल्या बाहेर येत नाहीत, परंतु तिथला इतिहास जरा वेगळा आहे. तिथंसुद्धा लोकांवरती अन्याय अत्याचार होत आहेत. म्हणजे अगदी पाकिस्तानमधून फुटून स्वतंत्र होण्याची तेथील मागणी आत्ताची नाही आहे, ही मागणी अगदी जुनी आहे, बरोबर. आणि स्वतंत्र पख्तूनस्थानसाठी ही चळवळ सुरू झालेली आहे. त्यासाठी संघर्ष, हिंसाचार आपल्याला तिथं सातत्यानं होत असतानाच आपल्याला दिसतोय अगदी एकोणीसशे सत्तेचाळीसपासून, म्हणजे हे काय नवीन नाही आहे, बरोबर. आता थोडंसं आपण याचं प्राचीन, मध्ययुगीन आणि ब्रिटिश काळ असा जर का आपण त्याचा प्रवास पाहायचा म्हटलं तर ते थोडंसं पाहूया, म्हणजे तुम्हाला या खैबर पख्तुनख्वाची हिस्ट्री थोडीशी लक्षात येईल. प्राचीन काळ जर का पाहायचं झालं तर खैबर खिंड, तुम्ही या खिंडीबद्दल ऐकलं असेल आणि बरेचसे प्रश्नसुद्धा या खैबर खिंडीवरचे तुम्ही सोडवले असतील. आता ही जी खैबर खिंड आहे तर हा भारत आणि मध्य आशियामधील प्राचीन व्यापारी मार्ग होता, बरोबर. इथून भारत आहे आणि या खैबर खिंडीच्या मा माध्यमातून आपण मध्य आशियामध्ये प्रवास करत होतो. याच मार्गाने हून, ग्रीक म्हणजेच अलेक्झांडर, शक, कुशाण आणि मुस्लिम आक्रमक भारतात आले आणि हे क्षेत्र प्राचीन गांधार देश आणि गांधार संस्कृती म्हणून प्रसिद्ध होतं. तक्षशिला आणि पेशावर ही त्या काळी बौद्ध शिक्षणाचे केंद्रस्थानी होती, बरोबर. हे जे तुम्हाला पेशावर इथं दिसतंय मॅपमध्ये, तर ते पेशावर पेशावार आणि तक्षशिला ही त्या काळी काय होती? बौद्ध धर्माची किंवा बौद्ध शिक्षणाची महत्त्वाची केंद्रस्थानं आपल्याला असल्याचं दिसतंय. हे कुठं होतं? हे प्राचीन काळ, अँशंट इंडियन हिस्ट्रीत, म्हणजे अँशंट त्यावेळेस हा सगळा भारताचा भाग होता, बरोबर. त्याच्यानंतर येतं मध्ययुग. मध्ययुगात महम्मद गझनीपासून ते अगदी बाबरापर्यंत अनेक मुस्लिम आक्रमांनी आक्रमकांनी खैबर मार्गे म्हणजे या खैबर खिंडीच्या मार्गे भारतावरती आक्रमणं केली. मुघल साम्राज्याचा प्रभावही तिथं आपल्याला असल्याचं पाहायला मिळतं. पण स्थानिक पख्तून कबिल्यांनी कायमच तिथलं जे स्वातंत्र्य आहे तर ते टिकवून ठेवण्याचा प्रयत्न तुम्हाला केल्याचा दिसतो. म्हणजे ह्या मध्य आशियामधून जर का तुम्हाला भारतात प्रवेश करायचा होता त्या काळी, म्हणजे ज्यावेळेस अखंड भारत होता, तर तुम्हाला हा प्रांत म्हणजे हा खैबर पख्तुनवाचा हा जो प्रांत आहे तर हा प्रांत क्रॉस करून खैबर खिंडी मार्गे मगच तुम्हाला जम्मू काश्मीर लडाख मार्गे भारतात प्रवेश करता येत होता. अगदी मग हुन असतील, ग्रीक असतील, शक, कुशाण आणि नंतर मग मुस्लिम आक्रमक, त्याच्यामध्ये महम्मद गझनीपासून ते अगदी बाबरापर्यंत ह्या सगळ्या आक्रमकांनी भारतात खैबर खिंडीच्या मार्गेच प्रवेश केल्याचं आपल्याला दिसतं. परंतु या जे तिथले खैबर पख्तुनवामधले जे लोक होते, पख्तून ही एक कम्युनिटी आहे, तर त्या कबिल्यांनी नेहमी आपलं स्वातंत्र्य टिकवून ठेवण्याचाच प्रयत्न केल्याचं दिसतंय. आणि म्हणून सुद्धा आत्तासुद्धा बलुचिस्तानप्रमाणेच या खैबर पख्तुनवामधील लोकांची मागणी जी आहे तर ती वेगळं राहण्याची मागणी असल्याचं आपल्याला दिसतं. हा झाला अँशंट मिडिएवल. नंतर मॉडर्न इंडिया म्हणजे मॉडर्न हिस्ट्रीत ब्रिटिशांचा काळ. त्यावेळेला काय झालं, अठराशे एकोणपन्नासमध्ये, कधी तारीख लक्षात ठेवा, अठराशे अठराशे एकोणपन्नास. आता यावर्षी काय झालं, पंजाबप्रमाणेच ब्रिटिशांनी वायव्य सरहद्द प्रांत स्थापन केला, म्हणजे हा खैबर पख्तुनवा, बरोबर. परंतु पख्तून जमातीने कायमच ब्रिटिशांच्या प्रभावाचा विरोध केला. खुदाई खिदमतगार चळवळ, त्याचे नेते कोण होते माहिती आहे तुम्हाला? खान अब्दुल गफार खान उर्फ बादशाह खान, सरहद्द गांधी असंही त्यांना म्हटलं जातं. तर खुदाई खिदमतगार चळवळ ही गांधीजींच्या प्रभावाखाली अहिंसावादी स्वतंत्र चळवळ होती. बादशाह खान म्हणजे सरहद्द गांधी या नावानेही त्यांना खान अब्दुल गफार खान यांना ओळखलं जायचं. आणि त्यांचं मत काय होतं की आम्हाला इंडिपेंडंट राहायचं आहे, स्वतंत्र राहायचं आहे. मग पुढं ब्रिटिश काळ आल्यानंतरच एक किस्सा ख्वानी हत्याकांड झालं. कधी? तेवीस एप्रिल एकोणीसशे तीसला. हे लक्षात ठेवा, अजून भारत पार्टिशन झालं नव्हतं भारताचं. तेवीस एप्रिल कधी? एकोणीसशे तीसला. काय झालं या दिवशी? पेशावारमध्ये खुदाई खिदमतगार चळवळीच्या शांततामय निदर्शकांवर ब्रिटिश सैन्यानं केला गोळीबार आणि ज्यामध्ये शेकडो निदर्शक ठार झाले. येते का लक्षात? आणि खुदाई खिदमतगार ही जी चळवळ होती तर या खैबर पख्तुनवामध्ये अतिशय स्ट्रॉंग होती. ओके, याला किस्सा ख्वानी हत्याकांड असं म्हटलं जातं एकोणीसशे तीसला, बरोबर. मग पुढं बन्नू ठराव, एक ठराव पास झाला एकवीस जून एकोणीसशे सत्तेचाळीसला. त्यावेळेला काय झालं, बादशाह खान, मिर्झाली खान आणि खुदाई खिदमतगार चळवळीच्या इतर नेत्यांनी ब्रिटिश भारतातील पख्तून बहुल भागांसाठी स्वतंत्र पख्तुनिस्तानची मागणी केली. कधी? एकोणीसशे सत्तेचाळीसला, जून एकोणीसशे सत्तेचाळीसला. अजून फाळणी झालेली नाही हे लक्षात ठेवा. कधी? एकवीस जून एकोणीसशे सत्तेचाळीसला. त्याला बन्नू ठराव असं म्हटलं जातं. पुन्हा मग येतं एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये तिथं घेण्यात आलं सार्वमत. कुठं? या खैबर पख्तुनख्वामध्ये. ब्रिटिशांनी वायव्य सरहद्द प्रांतात भारत किंवा पाकिस्तान यापैकी एक निवडण्यासाठी सार्वमत घेतलं, बरोबर, स्वतंत्र म्हणजे पार्टिशनच्या अगोदर. आणि पख्तून नेत्याने स्वातंत्र्याचा पर्याय नसल्यामुळे सार्वमतावरती बहिष्कार टाकला. म्हणजे या खैबर पख्तुनख्वामधील लोकांना दोन ऑप्शन दिले, एक तर तुम्ही पाकिस्तानमध्ये राहावा किंवा तुम्ही भारतामध्ये जावा. परंतु त्यांना तिसरा जो ऑप्शन होता की स्वतंत्र राहण्याचा, तो ऑप्शन मात्र त्या लोकांना दिलेला नाही. त्याच्यामुळे त्यांनी काय केलं, ह्या ब्रिटिशांचा जो एकोणीसशे सत्तेचाळीसमधला जो ठराव होता तर त्या ठरावावरती टाकला बहिष्कार. म्हणजे तुम्हाला लक्षात येतंय का, एकोणीसशे अगदी तीसपासून, म्हणजे त्या त्याच्या अगोदर जर तुम्ही मागं गेला तर अठराशे एकोणपन्नासपासून या खैबर पख्तुनख्वामधील पख्तून नेत्यांची मागणी जी होती तर ती तुम्हाला वेगळं राहण्याची मागणी असल्याचं आपल्याला दिसून येतंय. तर सार्वमतावरचा बहिष्कार म्हणजेच त्यांची मागणी काय होती, आम्हाला वेगळं राहायचं आहे. ओके, मग पुन्हा फाळणी झाली एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये. भारताच्या फाळणीनंतर खैबर पख्तुनख्वा पाकिस्तानचा भाग झाला, बरोबर. हे त्रिकालाबाधित सत्य आहे की तो त्या पाकिस्तानचा भाग झाला आहे. अनेक पख्तून नेत्याने पख्तुनिस्तान या स्वतंत्र देशाची मागणी केली, परंतु पाकिस्तान सरकारनं ती मागणी फेटाळली, की जशी बलुचिस्तानच्या लोकांची ती मागणी फेटाळली. आणि या प्रांतात मग वेळोवेळी सैनिकी कारवाया झाल्या, बंडखोर गटांशी संघर्ष आणि मग मानवाधिकारांचं उल्लंघन जसं बलुचिस्तानमध्ये होतं तसं झालं. असे वेगवेगळे आरोप जे आहेत तर ते पाकिस्तानवरती केले जातात आणि ते खरेसुद्धा आहेत. मग पाकिस्तानच्या जी डी पीमध्ये या प्रांताचं योगदान फक्त दहा टक्के आहे खैबर पख्तुनख्वाचं, आणि खाण उत्पादनात वाटा जो आहे तर तो वीस टक्के आहे. बघा, हा बलुचिस्तानचा प्रांत आणि हा खैबर पख्तुनख्वाचा प्रांत हा पाकिस्तानच्या दृष्टीनं एक मलई देणारा प्रांत आहे. म्हणजे बलुचिस्तानमध्ये नॅचरल रिसोर्सेस खूप मोठ्या प्रमाणात आहेत आणि खाण उत्पादनात या खैबर पख्तुनख्वाचा पाकिस्तानच्या वीस टक्के वाटा आहे. त्याच्यामुळं पाकिस्तानला काय वाटतंय की मिलिटन्सीचा वापर करून, पोलीस बळाचा वापर करून आपण हे दोन प्रांत आपल्या अंडर ठेवू शकतो. परंतु आता हे दोन प्रांतसुद्धा शहाणे झालेले आहेत. कारण बघा, एखादा देश असतो, त्या देशातला असा एखादा कुठला तरी भाग असतो की त्या भागावरती नेहमी अत्या अन्याय अत्याचार होत असतात आणि तिथली लोकं जर का तुमच्या मानवाधिकार हक्कांचं उल्लंघन झालं तर मला सांगा की कुठल्या लोकांना असं वाटेल की या देशासोबत राहावं. तर तसाच जो काही संबंध आहे बलुचिस्तान आणि खैबर पख्तुनख्वा या पाकिस्तानच्या दोन भागाचा पाकिस्तान सरकारबरोबर असलाच दिसतंय. आणि या दोन्ही देशांचं मत आहे की आम्हाला आता तुमच्यासोबत, ह्या दोन्ही प्रांताचं मत आहे की आम्हाला आता पाकिस्तान सरकारसोबत राहायचं नाही. म्हणजे अगदी दोन हजार अठरा नंतर पश्तून तहफूज मुव्हमेंट म्हणजे पी टी एमचा उदय झाला.
पाकिस्तानी लष्कराच्या कारवायामुळे पख्तून समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरुद्ध आवाज उठवणारी ही चळवळ आहे. ही संघटना काय करते? बेपत्ता व्यक्ती आणि नागरिकांच्या हक्कासाठी लढत आहे आणि पख्तून तरुणात ती लोकप्रिय आहे. पी टी एमने शांततामय मार्गाने अनेकदा निदर्शनंसुद्धा केलेली आहेत की जसं बलुचिस्तानमध्ये होतात, बरोबर, तशी निदर्शनंसुद्धा पी टी एमने केलेली आहेत, पण सरकारने त्यांच्यावरती बंदीच घातली आहे. ओके, बलुचिस्तानमध्ये जशा बऱ्याचशा संघटनावरती नेत्यांवरती बंदी आहे तसं पी टी एमच्या बऱ्याचशा नेत्यांवरती त्या संघटनेवरती तुम्हाला बंदी असल्याचं दिसतंय. मग बंदीनंतर दोन हजार चोवीसमध्ये जमरूड हा एक खैबर पख्तुनख्वामधला एक भाग आहे, तिथं निदर्शनं झाली आणि त्या निदर्शनात पोलिसांनी केलेल्या कारवाईत तीन निदर्शक जे आहेत ते ते ठार झाले. आणि मग दोन हजार तेवीस चोवीसमध्ये पी टी एमच्या आंदोलनामुळे या प्रांतात एक मोठा असंतोष निर्माण झालेला आहे आणि भारताने मग त्यांच्यावरती एअर स्ट्राईक केला, भारताने ऑपरेशन केलं आणि त्यामुळं पाकिस्तानमध्ये मोठ्या प्रमाणात अनागोंदी माजली आणि बलुचिस्तान आणि खैबर पख्तुनख्वा या दोन प्रांतातल्या पाकिस्तानमधल्या नेत्यांनी ओळखलं की ही सुवर्णसंधी आहे. अगदी तुम्ही बातम्या पाहिल्या असतील तर बलुचिस्तानमधल्या बऱ्याचशा नागरिकांनी भारताला सपोर्ट केला आहे, येतं का लक्षात? आणि बलुचिस्तानमधल्या बऱ्याच लोकांचं असं मत आहे की भारत सरकारने आम्हाला पाठिंबा द्यावा आणि आम्हाला वेगळं काढावं. वेळ आली तर भारताकडे तेवढी ताकद आहे, पाकिस्तानचे चार भाग होऊ शकतात. आता जर का पाकिस्तानने काय कार्यक्रम करायचं ठरलं तर भारत त्यांचा व्यवस्थितपणे कार्यक्रम करेल, त्याच्याबद्दल काही डाऊटच नाही, कारण आपली आर्मी, एअरफोर्स आणि नेव्ही तेवढ्या ताकदीची आहे. त्याच्यावरती जर का कोणी डाऊट घेतला तर त्याला मातीत मिळवण्याची ताकद आपल्या सैनिकांकडं आहे. दोन हजार बावीस ते चोवीसमध्ये ह्या खैबर पख्तुनख्वामध्ये तुम्हाला पुन्हा एकदा हिंसाचार उफाळून आल्याचं दिसतंय. अ, अफगाणिस्तानात तालिबान सत्तेत आल्यानंतर, बरोबर का, का तालिबानने अफगाणिस्तान सरकार टेक ओव्हर केले आणि आता अफगाणिस्तानबरोबर तालिबान सरकारबरोबर सुद्धा आपण जुळवून घेण्याचा प्रयत्न करतोय. हे काय झालं होतं तर या खैबर पख्तुनख्वामध्ये तेहरीक तालिबान पाकिस्तान म्हणजे टी टी पी ही एक संघटना आहे, ती संघटना तिथं, अ, टी टी पी नावाची संघटना जी आहे तर ती तिथं सक्रिय झाली कधी दोन हजार बावीस चोवीसच्या दरम्यान आणि त्यांनी अनेक पोलीस ठाण्यावर हल्ले केले, लष्करांच्या गाड्यावर बॉम्बफेक केली, शाळांवर हल्ले सुरू केले, पत्रकार असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील आणि पी टी एम म्हणजे Pashtun Tahafuz movement P T M नेत्यावर सुद्धा हल्ले केले. दोन हजार पंचवीसमध्ये सुरक्षा दलांनी या प्रांतात एकशे दहा दहशतवाद्यांना ठार केले आणि सत्तावन्न जणांना अटकसुद्धा केली. आणि हा हिंसाचार जो आहे तर तो तुम्हाला असाच चालत आल्याचं दिसतंय. जर का इथल्या हिंसाचाराचा इतिहास तुम्ही पाहिला अगदी एकोणीसशे ऐंशीच्या दशकापासून, ओके, एकोणीसशे ऐंशीच्या दशकात अफगाण युद्धादरम्यान तालिबानचा उदय झाला. अफगाण सीमावर्ती भागातील या प्रांतात कट्टरवाद व दहशतवादाची मुळं ही आपल्याला घट्ट झाल्याची दिसतात आणि अफगाणिस्तानसुद्धा या ह्याच्यावरती क्लेम करते की हा भाग आमचाच आहे. मग पुन्हा दोन हजार एक येतं अमेरिकेने अफगाणिस्तानात आक्रमण केल्यावर Tehreek Taliban Pakistan that is T T P या दहशतवादी संघटनेचा उदय झाला आणि त्यांनी खैबर पख्तुनख्वासह वजिरिस्तान, स्वात, बन्नू, कोहाट, दीर, टँक या भागांमध्ये शेकडो हल्ले केले. आता हे जे सगळे भाग सांगितले तर हे अफगाणिस्तानवरच्या बाँड्रीवरचे भाग आहेत. म्हणजे बघा इकडून म्हणजे पाकिस्तानचं किती वाईट परिस्थिती झाली बघा.
इकडून भारत आहे, इकडून अफगाणिस्तान आहे, इकडून इराण आहे, इकडून अरबी समुद्र आहे. That's it. म्हणजे यांनी आता जर का थोडी चलबिचल केली तर भारत हे बलुचिस्तान आणि हे खैबर पख्तुनख्वा हे दोन वेगळे देश करायला मागे पुढे पाहणार नाही. कारण जर का सगळ्याच बाजूनी आपल्याला त्रास होत असेल तर आपण का गप्प बसावं. मग पुन्हा इथं दोन हजार नऊ दोन हजार नऊमध्ये पाकिस्तानी लष्करांनी ऑपरेशन राह ए रास्त अंतर्गत स्वात खोऱ्यात ता तालिबान विरोधात मोहिमा उघडल्या. म्हणजे हे जे स्वात खोरं तुम्हाला इथे दिसतंय तर या स्वात खोऱ्यातले जे तालिबानी लोक दहशतवादी होते पाकिस्तानच्या भाषेत, तर त्यांच्या विरोधात दोन हजार नऊमध्ये ऑपरेशन राह ए रास्त नावाचं एक ऑपरेशन केलं आणि तालिबान विरोधात तिथं मोहीम उघडल्याची दिसते. दोन हजार चौदा आलं, सोळा डिसेंबर दोन हजार चौदा पाकिस्तानी तालिबानने पेशावरच्या आर्मी पब्लिक स्कूलवरती हल्ला केला आणि एकशे एकोणपन्नास विद्यार्थ्यांची हत्या केली. विद्यार्थ्यांची हत्या नाही करायला पाहिजे, हे पाकिस्तानी तालिबानी पेशावरमध्ये जे केलं तर ते चुकीचं केले. निष्पाप लोक कुठेही मारली गेली नाही पाहिजे, ते लक्षात ठेवा. युद्ध शत्रू देशात असो किंवा मित्र देशात असो, ओके, म्हणजे दहशतवादी आहेत तर त्यांना शोधून शोधून ठोकलं पाहिजे, त्याच्याबद्दल काही डाऊट नाही आहे. परंतु ज्या लोकांची काहीच चूक नाही अशी लोकं कुठंच नाही मेली गेली पाहिजेत किंवा त्यांना कुठल्याच प्रकारचा धोका पोचता कामा नये. आलं लक्षात? त्याच्यामुळं भारताने सुद्धा ज्यावेळेस ऑपरेशन सिंदूरचं ब्रीफिंग केलं तर भारतानं सुद्धा सांगितलं की कुठल्याही पाकिस्तानच्या मिलिटरी बेसला, कुठल्याही निर्दोष नागरिकांना या ऑपरेशन सिंदूर अंतर्गत आम्ही टार्गेट केलेलं नाही. हे भारताचं मोठेपण आहे, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे भारत जगात म्हणजे ज्यावेळेस ऑपरेशन सिंदूर झालं जगातल्या खूप साऱ्या देशांनी भारताच्या बाजून आपली बाजू मांडली की ठीक आहे, भारताने केलं ते बरोबरच आहे. आलं लक्षात? तर अशा रीतीनं आपण बलुचिस्तानमधली जो द हिंसाचार होता तो आपण पाहिला बलुचिस्तानबद्दल, आणि आता आपण खैबर पख्तुनवाबद्दल सुद्धा माहिती पाहिलेली आहे. आलं लक्षात? तर येते लक्षात की धगधगता खैबर पख्तुनवा का म्हटलं जातं, तर या कारणामुळं आतमध्ये जरी शांत वाटत असाल तर आतमध्ये जे वातावरण आहे तर ते विचित्र आहे आणि तिथल्या मानवी हक्कांचं मोठ्या प्रमाणात उल्लंघन होते, हे लोकांना तिथल्या मान्य नाही आहे. म्हणून त्या लोकांना स्वतंत्र राहायचं होतं अगोदरपासून, अगदी अँशियंट मिडिएवल ब्रिटिशांचा काळ अठराशे एकोणपन्नास, मग किस्सा ख्वानी हत्याकांड झालं, मग बन्नू ठराव, बन्नू हे एक तिथला प्रांत आहे तिथं हा ठराव झाला होता, ओके. आणि वेगळ्या पख्तून पख्तुनिस्तान पख्तुनिस्तानची सॉरी पख्तुनिस्तान नाही आहे, सॉरी फॉर प्रोनाऊन्सिएशन, पख्तुनिस्तानची त्यांनी मागणी केली होती. एकोणीसशे सत्तेचाळीसला काय ब्रिटिशांनी ती मान्य केली नाही आहे आणि त्यावेळेसपासून यांची वेगळी निघण्याची मागणी आहे. तर ती माझ्या शुभेच्छा आहेत ह्या खैबर पख्तुनवाला, लगे तुमचा लवकर देश व्हावा, अजून मग भारतासाठी ही फायद्याचीच गोष्ट ठरणार आहे. कारण बघा अफगाणिस्तान उद्या जर का अफगाणिस्तानमधलं सरकार आपल्या विरोधात गेलं, बाय चान्स जर का हा खैबर पख्तुनवा वेगळा देश झाला तर आपण अरबी समुद्रातनं बलुचिस्तान, बलुचिस्ताननं खैबर पख्तुनवा आणि खैबर पख्तुनवामधनं डायरेक्ट मध्य आशिया, किंवा त्याच्यापेक्षा अजून एक सोपा मार्ग आहे, जर का आपल्याला बाय रोड जायचं असेल तर जम्मू आणि काश्मीर आपलं आहे, जम्मू आणि काश्मीरमधनं खैबर पख्तुनवा, खैबर पख्तुनवामधनं मध्य आशिया, that's it.
काही जरी झालं तरी भारतासाठी हे दोन देश निर्माण होणं खूप गरजेचं आहे, कारण मध्य आशियामध्ये जे नॅचरल रिसोर्सेस आहेत, ओके, एनर्जीशी रिलेटेड, ते भारतासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि ते जर आपल्याला मिळवायचे असेल तर जो लॉंगचा पल्ला आहे तर तो आपल्याला कमी करावा लागेल आणि त्या दृष्टीनं हे भारत सरकारने लवकर मला वाटतं त्यांना सपोर्ट करावा आणि हे वेगळे देश निर्माण करायला पाहिजेत. जोक्स अपार्ट, ते पाहूया काय होतंय ते. लक्षात ठेवा, असे बाउंड्रीवरच्या देशांची माहिती असणं गरजेचं आहे आपल्याला. बाय चान्स जर का उद्या जर प्रश्न आला मेन्ससाठी आन्सर रायटिंगला तर तो तुम्हाला लिहिता यावा. तर अशा रीतीने हे तुम्हाला मी सगळी इथं माहिती दिलेली आहे. याच्याबद्दल जर का तुम्हाला अजून काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन्स असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुमच्या प्रश्नाचे उत्तर मी देण्याचा प्रयत्न करीन, बरोबर. बाकी आपल्या ज्या काही V J S eStudyच्या यूट्यूब चॅनलवरती ज्या फ्री ऑफ कॉस्ट लेक्चर चाललेले आहेत, लेक्चर सिरीज चाललेले आहेत, त्यांना विसरता पहा. लेक्चर आवडत असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींवर शेअर करा आणि तुमची एक मोरल रिस्पॉन्सिबिलिटी आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, लोकांना सबस्क्राईब करायला सांगा आणि लोकांना सांगा की इथं फ्री ऑफ कॉस्ट अगदी क्वालिटीचं कंटेंट, मटेरियल, क्लास, लेक्चर तुम्हाला दिलं जाते. तर जरा लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण सध्या V J S eStudy हा जो सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे तर आपण पाच सोशल मीडियावरती उपलब्ध आहोत. त्याच्यामध्ये यूट्यूब आहे, टेलिग्राम, फेसबुक, इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअपचं चॅनल. या पाचही सोशल मीडियाच्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, त्या त्या लिंकवरती क्लिक करा आणि V J S eStudy या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मला जॉईन व्हा. तुर्तास आता आपण इथे थांबूया. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.